पोलीस स्टेशन ही सार्वजनिक प्रॉपर्टी बिंधास्त करा पोलीस अधिकाऱ्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पोलीस आम जनतेवर कोणत्याही प्रकारची कारवाई करणार नाही असे नागपूर शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले व सर्वसामान्य जनतेचे मन जिंकले परंतु अरोली पोलीस स्टेशन तालुका मौदा येथील नेमणुकीस असलेले राजू कुडके व पी एस आय बोथले हे सर्वसाधारण नागरिकांचे मोबाईल फोन स्वतःकडे जमा करतात त्यामधली माहिती चेक करतात पीडित महिलांना खाजगी जागी ठेवले जाते अरोली पोलीस स्टेशन अरोली ठाणेदार यांच्या मार्फतीने पीडित महिलेला एका खाजगी जागी स्त्रीकडे गैरउद्देशाने ठेवले जाते माननीय एस पी आय जी डीवाय एस पी यांना अनेकदा निवेदन केले असता उडवा उडवीची उत्तरे देतात व बीट ऑफिसर जोर जबरदस्तीने प्रकरण मिटवण्याच्या उद्देशाने बयान मागित असतात सदरची तक्रार महिला अत्याचार समिती महाराष्ट्र राज्य यांच्याकडे पीडित करणार असल्याची माहिती प्राप्त आहे कुंपणच शेत खात आहे असा प्रकार अरोली पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू आहे सिटी इंडिया न्यूज करिता नागपूर जिल्हा प्रतिनिधी पूनम लांजवार क्राईम रिपोर्ट लीगल पोझिशन अशा आहे की पुलिस स्टेशन एक पब्लिक प्लेस आहे आणि पुलिस स्टेशन एक पब्लिक प्लेस असताना आणि पोलीस अधिकारी कर्मचारी हे पब्लिक सर्वेंट असताना ते त्यांचे कर्तव्य बजावत असताना त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यामध्ये कोणताही प्रकारचे बंदी नाही आहे पारदर्शक पण आणण्याच्या दृष्टिकोनातून ज्यांना पोलिसांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचे ते करू शकतात आणि कोणी त्या रेकॉर्डिंग करत आहे म्हणून त्यांचेवर कारवाई करणे किंवा त्यांच्याशी उद्धटपणे बोलणे अशा करू नका अशी स्पष्ट सूचना यापूर्वी देण्यात आली होती आणि परत ती सूचना पोलिसांना देण्यात आलेली आहे रस्त्यावर पण आम्ही काम करत असताना कोणी आमचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करत करू शकतात त्यामध्ये पण कोणत्याही प्रकारची बंदी नाही आहे ही पण सूचना सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली आहे फक्त महिला कर्मचारीचे पर्सनल डिग्निटीचे कोणताही प्रकारचे त्यांच्यावर आक्षेप येऊ नये एवढेच एक काळजी घ्यावा लागते त्याचे व्यतिरिक्त आम्ही सर्व पब्लिक सर्व्हेंट आहे पब्लिक ऑफिसमध्ये बसत असताना किंवा पुलीस स्टेशनमध्ये काम करत असताना किंवा रस्त्यावर ड्युटी करत असताना कोणाचेही व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची पूर्ण अधिकार आहे आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात त्यामध्ये आमचे अधिकारी कर्मचारी करून कोणताही प प प्रकारचे त्यांना अडचण आणण्याची काही प्रयोजन असायला नाही पाहिजे अशी स्पष्ट सूचना आम्ही आमचे अधिकारी कर्मचारीला दिलेली आहे